मी जेव्हा घरी होती ना, पौष्टिक फूड खात नव्हती. मला गोबीची भाजी आवडत नव्हती, पत्ताकोबीची भाजी आवडत नव्हती, कारल्याची भाजी आवडत नव्हती, शिमला मिरचीची भाजी, म्हणजे अशा खूप जेवढ्या पण भाजी बनत होत्या ना घरी ते आवडत नव्हतं. फक्त कधी म्हणजे जेवढ्या पण भाज्या होत होत्या ना घरी त्या आवडत नव्हत्या.
हां. हां. हां, त्या तू खातच नव्हती.
स्नॅक्स स्नॅक्समध्ये कधी भुट्टा, पॉपकॉर्न, शिरा, उपमा काही काही भेटत राहते.
स्नॅकमध्ये काय काय मिळते? हं. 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 सकाळी मग दूध नसते का?
असते, सकाळी पण दूध असते नाश्त्यामध्ये आणि रात्री पण दूध असते.
हां. हो का? माझ्या कपड्यावर डल्ला टाकणारी मुलगी आलेली आहे आमच्या घरी. हे बघा, कालपासून माझ्या कपडेवर डल्ला टाकणं सुरू आहे कालपासून. हे बा, ए पोरी, काय सुरू आहे?
राखी बनवणं.
उद्या इलं दवाखान्यात न्यास लागते हे दाखवायले. बरोबर बस ना. काय करून आली राखी?
काय? हम्म.
तर स्वरा बनवत आहे राख्या. तर तुम्हाला ज्या प्रश्नाचे उत्तर पाहिजे होती तर थांब रे, मी त्या प्रश्नाचे उत्तर स्वराजला विचार स्वराला विचारणार आहे. ओके. हॅलो स्वरा, इकडे बाय.
हम्म.
भरपूर लोकांना तुझा हॉस्टेलचा अनुभव ऐकायचा आहे. म्हणजे तुझं डेली रुटीन कसं आहे, तुला इथून गेल्यानंतर कसं वाटलं, तुझे दोन महिने कसे, आणि तू कॉलवर का रडत होती, ह्या सर्व प्रश्नाची उत्तरं. ठीक आहे.
हा.
हां, सगळ्यात पहिले तू किती एक्सायटेड होती हॉस्टेलमध्ये जाण्यासाठी?
खूप खूप.
हा, मग तुला आम्ही हॉस्टेलमध्ये सोडलं, बरोबर? मग आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा तुला कधी आली आमची आठवण? लगेच आली का? हा, कधी आली मग?
दुसऱ्या दिवशी झोप
दुसऱ्या दिवशी. काय वाटत होतं तुला?
काहूनच आपण मम्मी पप्पाला सोडलं, मम्मी पप्पा काय करत असतील असं.
हा. हा. अय पतू, ते फॅन बंद कर बरं, आवाज नाही येऊन आला तिचा.
ओ ओ बाबू, तो रील्स आहे.
इकडे बाय.
हा.
तर काय वाटत होतं तुला?
काहून आपण मम्मी पप्पाला सोडलं, मम्मी पप्पा काय करत असतील.
हा, मग ते आठ दिवस तुझा कॉल वगैरे नव्हता तर तुला तू कशी काय राहिली? इकडे पाय ना, मग कर ना ते.
मी रडू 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 रडू.
हा. हो का?
हा.
हा, मग पहिला कॉल आल्यावर तुला काय वाटलं?
मम्मी कॉल उचलीन की नाही उचलीन, मम्मी कॉल उचलीन की नाही उचलीन.
हा. हा, काय वाटलं तुला, मम्मी कॉल उचलीन की नाही? मग तू रडत का बरं होती पहिल्या कॉलमध्ये एवढी?
मला चांगलं नव्हतं वाटत तुला सोडलं म्हणून.
हो का? बरं, हे झालं. मग आता मला सांग, तुझं डेली रुटीन कसं आहे, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सांग, ठीक आहे? आणि इकडे पाहून सांग.
हम्म.
तर आम्ही सकाळी पाच वाजता उठत असतो, नंतर आंघोळी वगैरे वगैरे जात असतो. मग सहा वाजता म्हणजे तर आम्ही सकाळी पाच वाजता उठत असतो आणि मग आंघोळी वगैरे जातो.
हां, सांग.
मग सहा वाजेपर्यंत करायला लागते. सहा वाजता वाजेपर्यंत वेणी गिणी सगळं करायला लागते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सहा वाजता मंदिर असते आमचं, सहा वाजतापासून तर साडेसहा वाजेपर्यंत असते.
हं,
मग मंदिर झाल्यावर आमची प्रार्थना वगैरे असते. मग ते होते सात वाजेपर्यंत. मग सात वाजता स्नॅक्स असते आणि सात वीसपर्यंत संपते. तर मग स्नॅक्सनंतर साडेसातपासून शाळा लागतं. मग शाळा संपते साडेदोनला.
हं.
साडेदोनला संपली की मग राष्ट्रगीत असतं. राष्ट्रगीत झालं, स्नॅक्स असते. स्नॅक्स स्नॅक्समध्ये कधी भुट्टा, पॉपकॉर्न, शिरा, उपमा काही काही भेटत राहते.
स्नॅकमध्ये काय काय मिळते? हं, हं, हं. हां, नंतर?
मग स्नॅक्स झाल्यावर सा म्हणजे स्नॅक्स दोन चाळीसला होते, तर मग तीन वाजतापर्यंत संपते.
हं,
मग तीन वाजता संपला की तीन वाजतापासून ट्युशन असते.
हं. तीन ते कितीपर्यंत ट्युशन?
ट्युशन ट्यू तीन ते पाच.
पाचपर्यंत ट्युशन होते आणि पाच नंतर मग?
पाच नंतर जेवण असते.
जेवणामध्ये काय काय असते?
जेवणामध्ये चपाती, खाकरा, भाजी, पोळी, वरण असं असते.
हं, हं. मग पाच नंतर जेवण नंतर काय करता तुम्ही?
जेवणानंतर आम्ही डबल मंदिरमध्ये जातो. मंदिरहून आल्यावर मग आमची मोरल व्हॅल्यू असते. म्हणजे त्याच्यात नाही का मोरल व्हॅल्यूमध्ये असे मोरलच्या स्टोरी सांगतात, नाही तर म्हणजे असं काहीतरी सांगतात मोरल व्हॅल्यूमध्ये. मग मोरल व्हॅल्यू संपते सात वाजता. मग सात वाजेपासून तर साडेआठपर्यंत असते आमची डबल ट्युशन, तर म्हणजे कोणत्या पण सब्जेक्टची.
हं, हं,
आणि मग सातनंतर सा साडेआठनंतर सफर असते. सफरमध्ये केळी, दूध, म्हणजे केळीचे चिप्स, नाही तर काही ना काही असते सफरमध्ये. मग सफर झालं की मग आमची नऊ वाजता सफर होते.
हं,
मग आमचे प म्हणजे हॉस्टेलमध्ये प्लेयर प्रेयर असतेच. प्रेयर झाल्यावर आम्ही पॅकेट वगैरे भरून ठेवतो सकाळसाठी.
हं.
हेच असते.
आणि मग अ, समजा झोपताना मग दूध कधी देतात ते?
साडेआठ वाजता रात्री
सकाळी की रात्री? सकाळी मग दूध नसते का?
असते. सकाळी पण दूध असते नाश्त्यामध्ये आणि रात्री पण दूध असते.
हां. हो का? मग तू ते मी काजू बदामची ते फ्रूट पावडर दिली होती, ते कधी खात होती?
मी ते दुधासोबत खात होते आणि कधी कधी मग अशीच खात होती.
हो का? आणि टी व्ही पाहायला मिळते का?
हो, सॅटर्डे संडे मिळत असते.
किती तास?
दोन एक एक अर्धा तास. म्हणजे
मग काय काय दाखवतात टी व्हीमध्ये?
कधी देवाचं दाखवतात, कधी कॉमेडी दाखवतात, कधी हॉरर दाखवतात, असं असते.
हां. मग तिथं तुला मोबाईलची, टी व्हीची आठवण नसते येत का?
येत होती पहिलं पहिलं.
गेम कोणते कोणते शिकवले? चेस अजून?
चेस, बॅडमिंटन, गोलाफेक, रनिंग
हां.
असे शिकवले.
हो का? करमते पण.
कसं करमते, जास्त की कमी?
पण आता आता गमतच नव्हतं, काहून की तू नव्हती आणि पहिलं पहिलं होतं तर गमतच नव्हतं.
हां, मग आता करमते?
हां, आता थोडं थोडं गमत.
फ्रेंड्स झाल्या का तुझ्या?
हो, झाला, खूप झाला.
हो का? बेस्ट फ्रेंड कोण आहे?
स्तुती होती.
स्तुती तर आता येणार नाही आहे, मग तिच्या मम्मीचं आणि माझं बोलणं झालं.
हम्म.
मग आता?
आता नवीन बेस्ट फ्रेंड बनू.
हम्म. तुला यायचं आहे का परत?
हा, पण मी टेन्थ नंतर येणार.
कधी? टेन्थ नंतर?
हम्म. आणि जर मग तुझी इच्छा असली तेव्हा येणार, पण
सध्या याची नाही आहे ना इच्छा? आणि माहीत आहे का, काही काही लोकांचं असं म्हणणं आहे स्वरा, की तुमच्या घरात डिप्रेशनचं वातावरण होतं किंवा तुला ताण ताणतणाव होता आपल्या घरात, म्हणून तू हालत पकडत नव्हती.
हम्म?
परंतु तुला जेवण वगैरे किती व्यवस्थित देत होती मी. तू घरी कधी तूप खाल्लं का? आ, दूध पिली का कधीतरी तू घरी? हां, तुला तर दुधाची अशी एनर्जी होती, आता कसं काय जाते तिथं दोन दोन ग्लास दूध?
जबरदस्ती पिऊ घालतात.
नाही तर पनिशमेंट. आणि सा
पनिशमेंट नाही, दीदीजी म्हणतात मग तू इथं घेशील नाही तर तुझी मम्मा घेणार नाही, असं तसं सांगतात आमच्या. म्हणजे त्याचे मोठ्या दीदी असतात की नाही इलेवन्थ ट्वेल्थमधल्या त्या
अच्छा. हां, अच्छा, असं आहे मग.
असं सांगतात.
हम्म. मग मग काय सांगायचं आहे तुला तुझ्या चाहत्यांना? तू गेल्यावर सगळेजण तुला खूप मिस करतात, माहिती आहे का? हम्म, तर काय सांगायचं आहे तुला?
तर मी सांगत आहे की माझी काही एवढी काळजी नका घेऊ, कारण की मी जेव्हा घरी होती ना तेव्हा मम्माचं काहीच ऐकत नव्हती आणि हर एक आई तर मुलांना प्रेमच करत असते. तर मी जेव्हा घरी होती ना पौष्टिक फूड खात नव्हती. मला गोबीची भाजी आवडत नव्हती, पत्ताकोबीची भाजी आवडत नव्हती, कारल्याची भाजी आवडत नव्हती, शिमला मिरचीची भाजी, म्हणजे अशा खूप जेवढ्या पण भाजी बनत होत्या ना घरी ते आवडत नव्हतं. फक्त कधी म्हणजे जेवढ्या पण भाज्या होत होत्या ना घरी त्या आवडत नव्हत्या,
हां. हां. हां, त्या तू खातच नव्हती भाजी. भाजी ही कोणतीच नव्हती खात, माहिती आहे का? भाजीला कोणतीच आवडत बस भेंडी आणि अजून अ, भरीत खात होती.
फक्त भेंडी आणि पालक.
तर तिला मी डाळ पालक भरीत वगैरे दोन दिवसापासून दिलेला आहे. अजून काय सांगायचं आहे?
आणि म्हणजे इथं मी हाल पकडत नव्हती, मी मोबाईल, टी व्ही, मस्ती याच्यातच राहत होती. पण तिथं मी मोबाईल म्हणजे मोबाईल नसते, टी व्ही नसते आणि जेवण वेळेवर आणि सगळं खाणं, म्हणून मी तिथं हालत पकडते. आणि तिथं तर असे भरू भरू तूप टाकतात आणि घरी मी तूप पण खात नव्हती. म्हणजे मी अशी करत होती घरी की एक टाईम जेवत होती आणि एक टाईम नव्हती जेवत.
हम्म, किती काही तिला नांदा लावा, जेवणाच्या बा बाबतीतले कंटाळा करत होती. आता कसं समजलं ना? ठीक आहे, पुढच्या वेळेस याच्याहूनही जाडी होऊन ये.
हां.
हम्म, ओके. हे कपडे आहेत ना, एक हे लूज होत आहेत ना, एकदम टाईट झाले पाहिजे.
हम्म.
चला तर मग तुमचे काही प्रश्न असतील अजून तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ओके, तर ती आता करत आहे राखी तिच्या भावासाठी.
मी भावासाठी मी देवबाप्पासाठी करत आहे.
उडे बापरे, ठीक आहे, गणपती बाप्पासाठी कर. स्वामींसाठी नाही करत काय?
स्वामींसाठी म्हणजे मी बनवत आहे जिथं जिथं आता जवळ कसं जवळ कोणा कोणाचं मंदिर आहे की देवाचं, त्यांच्यासाठी करत आहे.
बरं बरं ठीक आहे, कर कर. ओके, बाय बाय कर सर्वांना.
बाय बाय कर स्वराज. हमको तो कचौरी खानी.